पीठावरील सर्व मान्यवर आणि ज्यांच्या कविता संग्रहाचं आज प्रकाशन आहे असे माननीय केशव देशमुख सर. अतिशय सुंदर असा हा कविता संग्रह आमच्या हातात मिळालेला आहे. पूर्ण काही खूप अभ्यास करता आला नाही वेळेअभावी मला, पण जो थोडा वेळ मिळाला त्यात मी कविता वाचल्या आणि अतिशय सुंदर अशा कविता आहेत. म्हणजे तुमच्या आमच्या कविता आहेत या, असं आपल्याला वाटतं. अल्पाक्षरी आहेत, थोडं अवघड आहेत का, पण वाचत गेलं की आपल्याला समजते की किती सखोल त्यातून अर्थ निघणाऱ्या अशा या कविता आहेत आणि सोप्या, वाचल्यावर आपल्याला लगेच त्या आपल्याशा वाटतात आणि ह्याच्यातच खरं त्यांचं लेखनाचं यश आहे. भरपूर पुरस्कार त्यांना त्यासाठी प्राप्त झालेले आहेत. म्हणजे अनुभव इतके त्यांच्या गाठीशी आहेत आणि त्या नुसते अनुभव घेणं नाही तर ते अनुभव कॅच करणं आपण म्हणू, ते पाझरत जाणं आणि पाझरत जाऊन रुजून काहीतरी उगवतं. आणि तसंच त्यांच्या बाबतीत झालेलं आहे की अतिशय छान अनुभवांचं त्यांनी सगळी मांडणी केलेली आहे आणि म्हणूनच या कविता ज्या आहेत त्या इतक्या छान झालेल्या आहेत. असे एक सर्जनशील असं हे व्यक्तिमत्व आहे. खूप सुंदर तुम्ही सगळ्यांनी कविता संग्रह वाचा मुद्दामून आणि खूप आनंद समाधान मिळेल आपल्याला त्यातून. तर इथं वाचायची मला ही संधी मिळालेली आहे. चार कवितांचं वाचन करते. पहिली कविता आहे जन्म. पाखरू ओळखीचं आहे, पाखरू ओळखीचं आहे, पण त्याच्या भाषेजवळ अडलोय. पाखरू ओळखीचं आहे पण त्याच्या भाषेजवळ अडलोय. त्याचे एक पंख शाळेत असताना पुस्तकात ठेवलेले एवढेच आठवते. त्याचे एक पंख शाळेत असताना पुस्तकात ठेवलेले एवढंच आठवतं, पण प्रयत्न करूनही पाखरू मला कागदावर घेता येत नाही. पण प्रयत्न करूनही पाखरू मला कागदावर घेता येत नाही. आता जन्मांतरीचा हिशेब करू लागते मन. आता जन्मांतरीचा हिशेब करू लागते मन की पुढचा जन्म घ्यायचा तर पाखराचाच. पुढचा जन्म घ्यायचा तर पाखराचाच. यानंतरची कविता आहे खेकडा. बीळ सांभाळत माती खात, बीळ सांभाळत माती खात डावीकडे उजवीकडे धावणारा खेकडा. बीळ सांभाळत माती खात डावीकडे उजवीकडे धावणारा खेकडा. खेकड्याचे दोन डोळे, माथ्यावर लागलेले दोन शून्य.
अंगोपांगी खेकड्याची नांगी, सावधान त्याचं चिन्ह. अंगोपांगी खेकड्याची नांगी, सावधान त्याचं चिन्ह. खेकड्याचे दात करवताची ओळख. खेकड्याचे दात करवताची ओळख. चिखल चिखल चिखल, चिखल चिखल चिखल. खेकड्याला प्रिय ओला परिसर. खेकडा वाकडा तिकडा, खेकडा वाकडा तिकडा, खेकडा बिळाच्या कडा धरून, खेकडा बिळाच्या कडा धरून. खेकड्याची पाठ जसा लोखंडाचा पत्रा. खेकडा पहावा, खेकडा पहावा, खेकडा अनुभवावा. खेकडा पहावा, खेकडा अनुभवावा. खेकडा खावा ही गोष्ट मात्र खास. खेकडा खावा ही गोष्ट मात्र खास. यानंतर कवितेचं नाव आहे सगळं सगळं. सततचे भोग भोवताली, सततचे भोग भोवताली, नकली टेंभा मिरवलाच नाही. वाचला पाढा टणक, वाचला पाढा टणक म्हणून पोचलो गाभ्यापर्यंत. निबर झाल्या टाचा टाचा म्हणून अनवाणी पायांनी प्रवासलो. निबर झाल्या टाचा टाचा म्हणून अनवाणी पायांनी प्रवासलो. टिळा मातीचा टळला नाही, अथक वेदना मिटली नाही. टिळा मातीचा टळला नाही, अथक वेदना मिटली नाही. तंतोतंत दुःख निरंतर. झिजलो चंदन झाले नाही कधी, झिजलो चंदन झाले नाही कधी. झुंजलो सजलो नाही झुलीखाली, झुंजलो सजलो नाही झुलीखाली. यानंतरची कविता आहे महावृक्ष. मला खूप आवडली आहे कविता ही तुमची, खूप छान कविता आहे. महावृक्ष कोसळला की सावल्यांचे चरित्र इतिहास जमा होते. महावृक्ष कोसळला की सावल्यांचे चरित्र इतिहास जमा होते. महावृक्षांच्या आत असलेल्या ढोली, महावृक्षांच्या आत असलेल्या ढोली रिकाम्या होतात असंख्य उडत्या पंखांमुळं. घारींसारखे पक्षी अनिकेत होतात, घारींसारखे पक्षी अनिकेत होतात. किडा मुंग्यांची अन्नाची पानं गळून पडतात, फांद्या फांद्यांचे ऋणानुबंध मिटतात, फांद्या फांद्यांचे ऋणानुबंध मिटतात. महावृक्ष कोसळणं परवडणारं नसतं, महावृक्ष कोसळणं परवडणारं नसतं. विजांनी कोसळायचं कसं, विजांनी कोसळायचं कसं, मुसळधार पावसानं जायचं कुठं? विजांनी कोसळायचं कसं, मुसळधार पावसानं जायचं कुठं? महावृक्षांची अंगणं उठल्यावर विजा मूक होतात, महावृक्षांची अंगणं उठल्यावर विजा मूक होतात. धन्यवाद.